श्रोतेहो नमस्कार. कृषी पर्यटनातून निसर्गरक्षण याविषयी आपण जाणून घेत आहोत rajendra bhatt यांच्याकडून. कृषी पर्यटनामध्ये लोकांना प्रत्यक्ष तिथे काम करण्याचा अनुभवही देता आणि त्याचप्रमाणे त्यांची जिज्ञासा पूर्ण करण्याचा प्रयत्नही तुम्ही करता, याविषयी सांगा ना.
कृषी पर्यटनामध्ये आपण जे काही जेवतो ते जेवतो ते कसं बनतं, जमिनीखाली असतं का वरती असतं, कुठल्या ऋतूत येतं, त्या ऋतूचा त्याच्यावर सहभाग काय असतो, काय महत्व असतं, गांडूळ म्हणजे काय असतात, गांडूळ काय काम करतात, मधमाशी काय काम करते, याच्या सगळ्यांची जाणीव आणि दिसणं हे कृषी पर्यटनातून होत असतं.
हं. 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 वा.
आणि ते तिथे आपण त्यांना दाखवतो. म्हणजे जलसंधारण असेल तर जलसंधारण म्हणजे काय, तर जलसंधारण कशा कशा पद्धतीने करता येतं.
हां. हं.
तर मग आपल्या शेतामध्ये आपण गांडुळांच्या मदतीने पोकळ जमीन झालेली असते त्यात पाणी ओतून दाखवतो.
हं.
ते बादलीवर पाणी ओतलं तर लगेच जिरून जातं.
बर. हां.
मग प्रश्न येतो हे पाणी गेलं कुठे, तर जमिनीत गेलं. आणि कॉन्क्रीटच्या जमिनीवरती ओतलं की ते सगळं वाहत सुटतं.
हं.
तर वाहिलेलं पाणी म्हणजे जलसंधारण झालं नाही.
<chuckles>
तर हे जर जलसंधारण झालं नाही तर मग भविष्यात आपल्याला पाणी कसं मिळेल याची माहिती होते. मग हवेची गुणवत्ता, तिथे श्वास घेतल्यानंतर आम्हाला आनंद वाटला.
हं. हां.
का वाटला, तर इथे वातावरणामध्ये सुगंध असतो. तर आपल्या पूर्वजांनी एक महामृत्युंजयाच्या मंत्रातला एक महत्वाचा मंत्र आहे की त्र्यंबकम यजामहीम सुगंधीम पुष्टीवर्धन, म्हणजे सुगंधाने पुष्टी होते. मग सुगंधाने पुष्टी होते म्हणजे सुगंध म्हणजे काय, हा प्रश्न आजीसारख्या आलेल्या व्यक्तींना आम्ही विचारतो की तुमचा मी नातू आहे, सुगंधाची व्याख्या सांगा.
हां. हं, हं. हां.
मग त्या सांगतात सुगंध म्हणजे काय, मग कशा कशात असतो, सुगंधाने काय होतं, तर सुगंधाने भूक लागते.
हं.
ते आंबे मोराच्या भाताचा वास आला, भूक कधी लागते वाटतं जेवायला, म्हणजे शिजवताना सुगंध येतो, फोडणीला घातला की सुगंध येतो, उगळला की सुगंध येतो.
हो. हं. <chuckles> हां. हां.
आणि या सगळ्याने माणसाच्या स्मृती जागरूक होतात आणि वासना बदलतात. समजा आता उदाहरणार्थ मोगऱ्याचा सुगंध आहे, तर मोगऱ्याचा सुगंध हा शरीरातली उष्णता घालवतो, कारण मोगरा उन्हाळ्यात तयार होतो.
हं. हां.
मग ती बाई डोक्यात मोगरा का घालते, तर ते त्याला आपण आत्ताच्या भाषेत म्हणतो अरोमा थेरपी. ते अरोमा थेरपी प्रत्यक्ष तिथे दिसते आणि अनुभवता येते.
हो, बरोबर.
ते आता सोशल मीडिया आहे, आता आमचं बी लावायचा कार्यक्रम आहे, तुम्ही सहभागी होऊ शकता.
हो.
मग ते बी लावायचं असेल तर बी किती खोल पुरायचं, कुठलं बी कधी पुरायचं, किती अंतर पुरायचं, या सगळ्याची माहिती देतो.
हो.
आणि आम्ही त्यांना खुणा दिलेल्या असतात, त्याच्यावरती लोक बी लावतात. मग बी लावले की त्यांना जरा समाधान वाटतं की वाकून कंबर दुखायला लागते, मग पंधरा वीस मिनिटांनी बसतात ते.
<chuckles>
मग आम्ही त्यांना गरम चहा किंवा कॉफी देतो. मग हा अनुभव मिळतो. किंवा त्या वालाच्या शेंगा तयार झाल्यात, आम्ही सांगतो या खुडायला, मग आपण त्याच्या वालाची पोपटी करू.
हां. हं.
मग हे जे अनुभव आहेत ना, हे लोकांना अनुभव हवे असतात आणि मग ते मिळत नाहीत, कारण मिळण्यासारख्या जागा नाहीत.
हो.
कारण माझ्या आजोबांनी केलं तर आता आमचं शेतच नाहीये.
हं.
मग निसर्गाच्या पासून जेव्हा दूर जातो तेव्हा शारीरिक समस्या आणि मानसिक समस्या निर्माण होतात.
हं.
मग शहरात जवळच्या जवळ कृषी पर्यटनाच्या ठिकाणी गेल्यानंतर या सगळ्या अनुभूती घेता येतात. मग त्याच्यातनं त्यांना निसर्गाच्या जाणीवा होऊन आपण किती उधळतोय माजळतोय.
बरोबर. हं.
म्हणजे आता उदाहरणार्थ त्यांना आपण विचारतो पाणी, तर पाणी कुठून येतं नाही सांगतायत लोकांना.
हं.
लोक म्हणतात आम्हाला नगरपालिकेतनं पाणी येतं.
हं,
बरं, नगरपालिकेत पाणी कुठून येतं? तर नगरपालिका धरणात आणते. मग मुंबईचा माणूस असेल तर तो एखादा म्हणतो नाही तानसा वैतरणात येतं. तर मिनरल वॉटर ते कसं कळलं?
हं.
तर ते मिनरल वॉटर आहे ते विकत घेतलं.
हं.
म्हणजे तुम्हाला नगरपालिका पाणी देते, ते फुकट दिल्यासारखं आहे, म्हणून तुम्हाला त्या पाण्याची किंमत नाही.
हो. खरं आहे.
मग तुमचा पाऊस कुठे जातो? तुमच्याकडे पाऊस नाही पडत का मुंबईत? तर पडतो ना. मग ते पाणी कुठे जातं? ते पाणी जातं गटारात.
हां.
ते आपलं पाणी जिरवलं आणि कमी पडलं तर तानसा वैतरणावरनं पाणी आणा.
<chuckles> हां.
या जाणीवा निर्माण करून देणं या कृषी पर्यटनातून साधता येतं.
हं. पर्यटकांना पंचेंद्रियांच्या माध्यमातून निसर्गाचा अनुभव घेण्याची संधी तुम्ही आपल्या केंद्रात देत असता. श्रोते हो, कृषी पर्यटनातून निसर्गरक्षण याविषयी आपल्याला माहिती देत आहेत rajendra bhatt. उद्याच्या भागातही ते आपल्यासोबत असतील. आज इथेच थांबूया. तोपर्यंत नेहा खरेचा नमस्कार.